आज आपण पुरी बनवताना 5 चुका काय टाळायच्या ते बघणार आहोत. कणिक मळताना सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मोहन घालायचं नाही, गरम तेल घालायचं नाही, थंड तेलही घालायची गरज नाही. त्यामुळे काय होतं ना, जेव्हा आपण पुरी तळतो तेव्हा तिचा रंग असा छान सोनेरी न राहता काळपट्ट रंग येतो. टीप नंबर 2, कणिक पुरीची कधीच सैल मळायची नाही. सैल कणिक जर मळली तर पुरी लागताना एकतर त्यामध्ये सुकं पीठ लावावं लागतं आणि दुसरी गोष्ट ती तळताना पुरी तेल खूप पिते आणि पुरी थंड झाली की पचपचीत किंवा तेलकट होते. त्यामुळे पुरीचं कणिक सैलसर नाही तर घट्टसर मळून घ्या. तिसरी गोष्ट जी टाळायची आहे म्हणजे कणिक मळल्या मळल्या कधीच पुरी बनवायला नाही घ्यायची. ही छान मुरण्यासाठी ठेवूयात. आता यावर झाकण ठेवायचं आणि कमीत कमी एक 15 ते 20 मिनिट तरी कणिक ही मुरवून घेऊ. चौथी गोष्ट अवॉइड करायची म्हणजे कणिक मुरली की लगेच त्यातून गोळे घेऊन लगेच पुरी लाटायची अजिबात नाहीये. पुन्हा एकदा हा एकजीव किंवा एकसारखा स्मूथ गोळा करून घ्यायचा. पुरी लाटायची अजिबात गडबड करायची नाही. हे पुन्हा एकदा असं मळून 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 घ्यायचं. पाचवी गोष्ट, पुरी लाटत असताना याला पिठाचा किंवा तेलाचा हात अजिबात लावायचा नाही. जर सुकं पीठ लावलं तर ते पीठ आहे ना पुरी तळत असताना सगळं तेलामध्ये पसरतं आणि तेल आपलं जळलं जातं. त्यामुळे शक्यतो पुरी लाटत असताना सुकं पीठ, तेल अजिबात वापर नाही करायचा.
आज काय बनवूया, सोमवार ते शुक्रवार दुपारी 1 वाजता सोनी मराठीवर.